नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासाठी छान असे तुमच्या लहान मुलांकरता संक्रांत स्पेशल ब्लॅक कलरचे गडवालचे ड्रेस घेऊन आलेले आहेत. सध्या हे संक्रांत स्पेशल आज आपण हे ड्रेस लॉन्च करत आहोत. अगदी कम्फर्टेबल असा कपडा आहे. 0 ते 10 इयर्सपर्यंत तुम्ही हे ड्रेस ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला दिसतच असेल की ड्रेसचं लुकही किती छान आहेत. यामध्ये हवं तर तुम्ही स्लीव्जही लावून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा, यामध्ये भरपूर असे कलर्स मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. ब्लॅक कलर स्पेशल आज आपण संक्रांत स्पेशल ड्रेस म्हटला तरीही चालेल. आपण महिला ब्लॅक कलरच्या साड्या तर ह्या घेतच असतो, पण बऱ्याच सध्याच्या ट्रेंडिंग लाईफमध्ये आजकाल मुलांना आपण ट्युनिंगही करत असतो. जर तुम्हाला तुमच्या मुलांसोबत ट्युनिंग करायचं असेल तर तुम्ही हे ड्रेस नक्कीच ऑर्डर करू शकता. गडवाल साडी ज्याप्रमाणे आहेत कॉटनची, त्याचप्रमाणे हे ड्रेस आहेत. गडवाल साडीपासूनच हे ड्रेस बनवले गेलेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला बघा किती छान असा पॅटर्न घेतलेला आहे. कॉटन असल्याने लहान मुलांनाही अगदी कम्फर्टेबल हे ड्रेस होऊ शकता आणि 10 वर्षापर्यंत तुम्ही हे ड्रेस नक्कीच मुलांना घेऊ शकता. त्यानंतर हे ड्रेस तुम्ही मुलांना किंवा मुलींनाही यूज करू शकता, दोन्ही घालू शकतील अशा पद्धतीने हे ड्रेस डिझाईन करण्यात आलेले आहेत. आणि यामध्ये कलरही बघा किती छान असे वापरण्यात आलेले आहेत. साडीमध्ये जे कलर ट्रेंडिंग आहे तेच कलर आपण ड्रेसमध्येही वापरलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मुलांसोबत ट्युनिंग करता येईल. आणि या ठिकाणी बघा कोट स्टाईल दिलेला आहे आणि त्यानंतर धोती स्टाईल पॅटर्न दिलेला आहे आणि त्यावर मस्त असे जरीचे काठ आणि एक साईड जरीची, त्यामुळे याचा लुकही खूप छान येतो. आणि जर तुम्हाला स्लीव्ज लावून हव्या असतील तर त्याही तुम्हाला या ठिकाणी स्लीव्ज लावून भेटून जातील. तुम्हाला हे ड्रेस ऑर्डर करायचे असेल तर एक मेसेज करा, मी तुम्हाला यामधील फोटोही सेंड करेल आणि तुम्हाला कशा पद्धतीने ऑर्डर करायची आहे तेही सांगेल. अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला हे ड्रेस मिळून जातील. तर तुम्हाला हे ड्रेस खरंच तुमच्या मुलांसोबत ट्युनिंग करायची असेल तर नक्कीच ऑर्डर करा. तुम्हाला या ड्रेसचा कपडा हा नक्कीच आवडणार आहे. आणि यामध्ये बघा आपण किती छान असे कलर यूज केलेले आहेत. या ठिकाणी दिसतच असेल तुम्हाला ब्लॅक विथ पर्पल यूज केलेला आहे, ब्लॅक विथ ग्रीन यूज केलेला आहे, black with Rama colour use केलेला आहे आणि ब्लॅक विथ गोल्डन कलरही आपण यूज केलेला आहे आणि ब्लॅक विथ मरून कलरही आपण या ठिकाणी यूज केलेला आहे. सध्याच्या साडीमध्ये जे ट्रेंडिंग कलर होते तेच मी यामध्ये यूज करून हे ड्रेस बनवलेले आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल प्रत्येक ड्रेसचा लुक हा थोडासा चेंज आहे, त्यामुळे अजूनच उठून दिसत आहेत. या ठिकाणी बघा हा पर्पल कलरचा ड्रेस आहे, ब्लॅक विथ पर्पल. याला आपण कॉलर घेतलेली आहे आणि वरचा पॅटर्नही खूप वेगळा केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल अशा प्रकारे आपण हा ड्रेस डिझाईन केलेला आहे.